सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी Jaywant mote. अं, मित्रांनो, तुम्ही पाहताय सदर येतं एक तरुण आहे आपल्या इथं. अं, हा तरुण आपल्या सकाळी मिळाला होता. तो आमच्या नगर संभाजीनगरवरती हायवेने फिरत होता. त्याची परिस्थिती तो भोळसर आहे, त्याला बोलता येत नाही, त्याला कळतं कुठं जायचं काय, तू कुठं आहे बाय, तो नुसतं असं नाव सांगत होता. तर आपण फेसबुकला पोस्ट केली आणि या व्यक्ती शोध लागला मित्रांनो. तो व्यक्ती शहर टाकलीच आहे आणि आता मी स्वतः त्याला त्या व्यक्तीला शहर टाकले घेऊन चाललो माझ्या मोटरसायकलवर. एक समाजामध्ये असे काही निराधार लोक असतील का त्यांना कुणी सांभाळत नाही किंवा कुणी त्याच्यात लक्ष देत नाही. आता असं कळलंय का यांच्या या मुलाची आई सुद्धा भोसरी, आपण भोसरी. आता साहजिकच आहे, त्याला घरी जायचंय. मी त्याला आश्रमवरती घेऊन गेलो, पण त्या ठिकाणी त्याची राहायची मानसिकता नाही. माझ्या लक्षात आलं की याची काही तळमळ आहे. आपण पोस्ट केली फेसबुकवरती, वरती पण आपला उत्तर आला. आपले <clears throat> आधार सेवा परिवार सदस्य ज्ञानेश्वरजी कर्डिले यांनी आपला कमेंट केली की हे शहर टाकायचं व्यक्ती. आता मी यांना शहर टाकायला घेऊन चाललोय. तिथे गेल्यानंतर तुम्हाला परत व्हिडिओ त्या माध्यमातून त्यांची आई मी भेट झाल्यानंतर परत तुम्हाला दाखवेल मित्रांनो. धन्यवाद. प्रथमतः सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी Jaywant mote. जसं की आपण सकाळी पाहिलं का आपल्या आश्रमात एक व्यक्ती आला होता, त्याला आपण आपल्या आश्रमात घेऊन आलो, स्वच्छ केलं आणि त्या व्यक्तीला बोलते नाही, त्याचं नाव तर गाव सांगतो त्याला, म्हणजे मुका व्यक्ती तो.
उभं राहा, उभं.
मी आता आलो आहे आपल्या शेवगाव तालुक्यातील शेरटाकळी या ठिकाणी. त्या ठिकाणी ग्रामस्थ शेरटाकळीचे, त्यांनी या व्यक्तीला ओळखलं या ठिकाणी. काय नाव येतं?
अमोल कोले.
अमोल कोल्हे. आणि इथं आल्यानंतर एक घटना आम्हाला कळली की याचे जे वडील त्यांचं हे झालं अक्षरशः.
वडील.
म्हणजे ह्या व्यक्तीचं जीवनामध्ये बघा तुम्ही कशा प्रकारे आपल्या माध्यमातून या व्यक्तीला एक म्हणजे कुठल्या संकटामध्ये हो, म्हणजे याला जे शेवटची काय म्हणतो विधी तो याच्या हाताला लागला नसता, आपण या ठिकाणी आलो नसतो, तिची माझी भेट झाली नसती सकाळी.
वडिलाच्या अंत्यविधीसाठी
तर अशा प्रकारे कुठंतरी एक समाजामध्ये असे लोक असतात त्यांच्यावर वाईट वेळ असते, ते आपण समजून घेतले पाहिजे आणि त्या त्याच्यासाठी आपण कधी प्रयत्न केले पाहिजे. जसं की मोदळ्यातून या ठिकाणी आलो मोटरसायकलीवरती, मला वाटलं की या व्यक्तीचं घरी भेटलं पाहिजे. पण या ठिकाणी आल्यानंतर कळलं का युवा अतिशय दुःखातमध्ये गेला आहे. तिची आई अक्षरशः इतकी गावगाव फिरू राहिली याला बघण्यासाठी. तो किती एक तीन दिवसापासून यापासून घर सोडले त्या व्यक्तीने, हे शहर टाकले आणि आता तिची आई त्याला बघू राहिली इकडे तिकडे. आताच या गावचे सरपंच त्यांचं नाव काय, राजेंद्र खांडेकर यांचा माझा फोन झाला, ते या ठिकाणी येऊ राहिले दोन पाच मिनिटात या ठिकाणी येतील ते.
राजेंद्र
त्यांनी मला जे काही फोनवर सांगितलं, अक्षरशः या व्यक्तीच्या जीवनामध्ये कुठंतरी एक आज दुःखाचा डोंगर कोसळला या व्यक्तीच्या जीवनामध्ये. आणि आपल्या माध्यमातून या व्यक्तीचा आज तो शेवटचं म्हणतो आपण एक असतो ते हात लागत असतो व्यक्तीचा, तो आज याला लागणार आहे. अशा प्रकारे आपण आधार सेवेच्या माध्यमातून काम करतोय. समाजातील नि निराधार बेघर अनाथ गरजू लोकांसाठी, ज्या लोकांना कुणी नाही, ज्या लोकांना समाजाने सोडून दिलं, नाकारून दिलं. आता पाहिलं तुम्ही या ठिकाणी याची पाय चपला पण नाही आणि याला कोणतरी नवी पॅन्ट घेतली. म्हणजे ह्या व्यक्तीला लोक कसे मदत करतात का, जास्त प्रमाणामध्ये सहकार्य करत नाही. जसं की मी एक सुरुवात केली, मला वाटलं की याच्या घरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, याला स्वच्छ केलं पाहिजे. बाकीचे हां सरपंच आले.
सरपंच आले.
या
बाई, पाच मिनिटं थांब.
या सरपंच कोणी आला.
तुमची त्यांची कस काय वेळ झाली?
तर मित्रांनो आता या ठिकाणी आले आपले गावचे सरपंच.
थांब भाऊ, इथं थांब.
तर मला सांगा तुम्ही
ये इकडं मग घे.
नेमकं जे की या ठिकाणी जो आलाय, आता जो आला होता आमच्या वडाळा बरोबर ठिकाणी माझी एक संस्था आहे, माझी एक संस्था आहे, तिथे मी काम करतो.
राजवत फोन आलता.
सकाळी मला जो भेटला जो याला आश्रममध्ये घेऊन गेलो, स्वच्छ केलं, हे केलं, पण त्याची मानसिक स्थिती म्हणता का त्याचं घडायचं होतं आणि मी त्याला क्षणाचा विलंब नाही करायचं घेऊन आलो.
कुठं भेटला? वडाळा क्षेत्राने त्यांना संस्थेला द्यायची.
आणि आता मी आलो तुम्हाला जे सांगितली खरंच
वडील वारले. वडील वारले आता.
पळत होते हो.
पळत होते हो.
किती वेळ झाला?
कधी वाढले तर वडील? कधी वारले सांग ना.
चल.